श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय शेहेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी मागे कथा निरूपिलीसी. नंदी नामा कवी ऐसी दुसरा अन्विक कवी म्हणून. सिद्ध म्हणे नामधारका सांगतो ते कथा ऐका. आश्चर्य झाले कौतुका श्री गुरुचरित्राती गोड. असता दिवसाची असता दिवशी ऐका श्री गुरुशी नेले भक्ते ऐका. आपुले घरी शोभनदायका म्हणून नेले आपले ग्रामा. हिपरगी म्हणजे ग्रामासी नेले आमचे श्री गुरुशी. पूजा केले तेथे बैवसी समारंभ झाला थोर. तया ग्रामी शिवालय एक नाम कल्लेश्वर लिंग एक जागृत स्थान प्रख्यात. निख तेथे एक द्विजवर सेवा करी तया नाम नरहरी लिंग सेवा बहु करी. आपण असे कवीश्वर नित्य करापा करी पाच कवित्वे. समस्त लोक त्यासी म्हणती तुझे कवित्वाची असे ख्याती. श्री गुरुशी कवित्वावरी प्रीती श्री गुरु स्मरण करी तू काही. त्यांसी म्हणे तो नर कल्लेश्वरासी विकले जिव्हार. अन अन्यत्र देव अपार नरस्तुती मी न करी. नित्यपूजा करून आपण कवित्व करी पार्वती रमण. ते दिवशी अति परिमाण निद्रा आली तया देखा. निद्रा केले देवळात देखता झाला स्वप्नात. लिंगावरी श्री गुरु बैसत आपण पूजा करतसे. लिंग न दिसे श्री गुरु असे आपण असे पुजते हर्षे. नरावरी तुझी भक्ती नसे का गा आमते पूजती पूजितोसी. षोडशोपचारासी आपण पूजा करी स्थिर मनी. ऐसे देखोनिया स्वप्न जागृत झाला तो द्विज. हाची होय सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. भेट द्यावी आता निर्धारू म्हणून आला श्री गुरुपाशी. कल्लेश्वर कर्पूर गौरी तूची होता जगद्गुरु. माझे मन झाले स्थिरू तुझे चरणी विनटलो. तूची विश्वाचा आधारू शरणागता वज्रपंजरू. चरण कमळ वास भ्रमरू ठाकोनी आलो अमृत घ्यावया. पूर्वी समस्त ऋषी देखा तप करती सहस्र वर्षे निका. तू न पावसी एका एका अनेक कष्ट करता ती. न करता तपानुष्ठान आम्हा भेटलासी तू निधान. झाले आमची कामना पूर्ण कल्लेश्वर प्रसन्न झाला. श्री गुरु म्हणती तयासी नित्य आमची निंदा करीसी. आजी कैसे तुझ मानसी आलासी भक्ती उपजोनी. विप्र म्हणे स्वामी यासी अज्ञानांधकार आम्हासी. कैसे भेटाल परेसी ज्योतिर्मय न होता. स्वप्नावस्थेत देखिले आपण प्रत्यक्ष भेटले तुझे चरण. स्थिर झाले अंतःकरण मिळवावे शिष्यवर्गात. मानस पूजेचे विधान पूजा व्यक्त केली त्याने.
श्री गुरु म्हणती तक्षण आम्ही स्वप्नरूप लोकांशी प्रत्यक्ष आम्ही असता देखा स्वप्नावस्थी. कवित्व ऐका येणे भक्ते केले निका स्वप्नी भेदुनी समस्त. श्री गुरु म्हणती तयासी कल्लेश्वर श्रेष्ठ आम्हाशी पूजा करिगा नित्य त्यासी आम्ही तेथे सदा वसो. विप्र म्हणे स्वामी यासी प्रत्यक्ष सांडोनी चरणासी काय पूजा कल्लेश्वरासी तेथे तुम्हासी म्या देखिले. तूची स्वामी कल्लेश्वर त्रयमूर्तीचा अवतारू ह्याची माझा सत्य निर्धारू न सोडी आता तुझे चरण. ऐसे विनवणी स्वामी यासी आला म्हणे स आला सवे गाणगापुरासी कवित्व केली बहुवसी सेवा करीत राहिला. सिद्ध म्हणे नामधारकासी कवीश्वर दोघे श्री गुरुपाशी आले येणे रीतीशी भक्ती करती बहुवस कथा कवीश्वरासी. ऐसी सिद्ध सांगे नामधारकासी पुढील कथा विस्तारेसी सांगेल सिद्ध नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरस्वत नरसिंह सरस्वती पशुपाख्य पत्यु नरस नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे नरहर कवीश्वर वरप्राप्ती नाम षट्चत्वारिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या अठ्ठावीस.